जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो मी पोलीस खात्यात चौतीस वर्षे सेवा केल्यानंतर आता शिवसेनेमध्ये सोळा वर्षापासून कामकाज करतो बार्शीमध्ये मध्ये आपण पाहतोय की अनेक युवक या ठिकाणी शंभर आकडा गाठात आला की आतापर्यंत आत्महत्या या ठिकाणी होत आहेत कारण त्याला फक्त केवळ आणि केवळ खाजगी सहकारी या ठिकाणी आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे परवाच सौंदर्य गावामध्ये आमचा राजेश चिपडे या ठिकाणी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे त्याचं कारण सुद्धा तेच आहे तेही उजेडामध्ये आता लवकरच येईल मध्ये सुद्धा एक गुन्हा दाखल झाला अनेक गुन्हे दाखल करत असताना ए आर जे आहेत डीडीआर मार्फत यामध्ये का त्यांचं मत घ्यावं लागतं पोलिसाला की ह्याच्याकडे कायदेशीर लायसन आहे का एवढंच त्या मत मतामागचं कारण असतंय अन्यथा लगेच गुन्हा दाखल करायला पोलिसाला काही सुद्धा अडचण नाही आणि त्याच ठिकाणी कर्तव्यदक्ष असे अधिकारी सायकर साहेब आहेत एसपी कुलकर्णी साहेब आहेत या ठिकाणी कुकडे साहेब आहेत साहे ढेरे साहेब सगळे अधिकारी अत्यंत वैराग पांगरी चांगले आहेत माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जेवढे अर्ज पेंडिंग असतील केवळ कडून काय आलं नाही म्हणून त्या ठिकाणी न थांबता एक्स्ट्रशनचे गुन्हे दाखल करा जबरी चोरीच्या दरोडे गुन्हे दाखल करा कारण रिकव्हरी करता यांना जो त्रास दिला जातो घरी गुंडगिरी करणारी माणसं पोरं महिला या ठिकाणी वापर केला जातो त्या ठिकाणी पाठवल्या जातात आणि आबरू खातर हा माणूस या ठिकाणी आत्महत्या करतो कुटुंब उघड्यावर पडत आहे तर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी अनेक वेळा आवाहन केलंय माननीय राजाभाऊ राऊत आम्ही सगळे एकत्र आम्ही काम करतोय इलेक्शन संपलेलं आहे राजकारण सोडून द्या यापुढे कुणालाही कुठला सावकार बँकेबद्दल सुद्धा बावनकुळे साहेबांनी सांगितलंय की जुलै एंड पर्यंत कुठल्याही बँकेनं माझ्या शेतकरी किंवा कामगाराला त्रास द्यायचा नाही हरेसमेंट करायची नाही त्यांच्या रिकव्हरीसाठी त्यांना धमदाटी करायची नाही या पद्धतीचं बावनकुळे साहेब सुद्धा बोललेले आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी जे खाजगी सावकार असतील डायरेक्ट मोका लावा त्याला तो सावकारी करायचा अधिकारच नाही आहे आणि मग असं असताना माणसाचा जीव गेल्यावर कारवाई करण्यापेक्षा प्रिव्हेंटन इज बेटर दॅन क्युअर त्या पद्धतीनं या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे पोलिसच सगळेचा बाप असतो गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्या त्या एरियाचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याशिवाय दादागिरी कुणी करायचं येत नाही आज आपण हे सहकारी बद्दल झालं त्याचप्रमाणे या ठिकाणी मेडिकल हब आहे बारा ब, बार्शी मध्ये अनेक बाकीच्या बाहेरच्या तालुका पुण्यापासून लोक या ठिकाणी मेडिकल क्षेत्रासाठी येतात दवाखाने देतात बाजारपेठ मोठी आहे बाकीचं आहे परंतु या ठिकाणी सोलापूर रोड असेल लातूर असेल बाकीचा हे कडला खांडवी असेल या ठिकाणी गुंडगिरी करणारी पोरं ज्यांच्यावर तीनशे सात तीनशे दोन बाकीचे गुन्हे दाखल आहेत समाजाचे हे काय म्हणतात त्याला शत्रू आहे अशा पोरांना अशा गुन्हेगाराला त्या ठिकाणी रिकव्हरी करण्यासाठी हे फायनान्स कंपन्या फायनान्स कंपन्या आपण त्यावेळेला महिलांच्या तोडल्या मोडल्या जाळ्या बजाज इक्विटा फायनान्स या ठिकाणी हे सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी अशी गुंडगिरीची टोळे रस्त्यावरती त्यांना कुठलाही अधिकार फायनान्स कंपन्याच्या माध्यमातन नाही की कुणाची गाडी अडवायची त्याचं काय हे चेक करायचं त्याला एवढे हप्त्या म्हणायचं ती गाडी काढून घ्यायचा अधिकार तुम्हाला नाही आहे तीनशे ब्याण्णव दोन पोरं असतील त्या चारच्या आतमध्ये असतील तीनशे ब्याण्णव गुन्हा दाखल झाला पाहिजे पाच पोर असतील त्याच्या वर असतील दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कुठल्याही फायनान्स कंपनीला या ठिकाणी असा करण्याचा अधिकार नाही कोर्टात त्यांनी काय असेल ते त्या वैयक्तिक त्या गाडीबद्दल त्या व्यक्तीबद्दल त्या फायनान्स म्हणजे ह्याच्या कर्जाबद्दल ऑर्डर घेतली पाहिजे ह्याला इथं बाकीच्या गाड्या आढळल्या जातात माणूस बायको बरोबर आलेला असतो लेकर शाळेत सोडायला आलेला असतो इथं मेडिकल करता प एक पेशंट अॅडमिट असतो त्याला बघायला आला असतो त्याला काही औषधं किंवा दशमी पुरवायला इथं घेऊन आल्यावर ह्याने फार जणू काय जाळ्यात पकडल्यासारखं पकडायचा दोन चार तास खेळवायचा बाया माणसं उभा महिला उभा मुली उभा आणि पुन्हा काय होतंय का बघायचं पैसा अडका परस्पर काय दोन पाच ला हजार दिले की त्याला सोडून द्यायचा आणि जर देतच नसेल तर मग ती गाडी कुठेतरी त्याच्या गोडाऊनला जमा करायची जमाला केल्यानंतर आज आज एक गाडी जमा केलेली आहे अकरा हजार काहीतरी हप्ता त्यांचा दोन का तीन काय हप्ते राहिलेत पुण्याचा कोणतरी शहाणा कोण आहे त्याला बघतो मी पुण्यात मीच आहे ना पुण्यामध्ये कोण आहे पुण्यात बाप गुन्हेगाराचा मीच आहे या दृष्टीकोनातनं या ठिकाणचा कोणतरी पोरगा सांगतो सोलापूरवाल्यानंतर आम्ही कळवलं सोलापूरला सोलापूरवाला म्हणतो तो पुण्याला कळवलाय अरे कोण आहे तू हो अरे हो तू गाडी अडवणारा कोण तुला तिथं रस्त्यावरती गाडी अडवायचा सीआरपीसी ज्या पोलीस कायद्याप्रमाणे तुला अधिकार नाही आहे तुमचं एक्स्ट्रॉरशन आहे तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस तीनशे ब्याण्णव तीनशे पंच्याण्णवचे चे गुन्हे पोलिसांनी या ठिकाणी सो मोटो दाखल केले पाहिजे सो मोटो का होत नाही आपला कुठलाही लागेबंदे त्या पोरांबरोबर नाही तुम्हाला हे सुधारण्यासाठी ठीक आहे गुन्हेगाराला सुधारवणं आमचं काम आहे परंतु त्यांनी आमच्या समाजाला आमच्या मायमावली माता भगिनी शेतकरी कामगार विद्यार्थी विद्यार्थिनी किंवा यांना त्रास देणं हे आम्ही सहन करणार नाही आणि त्याच दृष्टिकोनातून माझं बार्शी पोलिसिशियन जे कुकडे साहेबांची फोनवर झाला होता साहेब म्हणले होते मी याची मिटिंग एकदा घेऊ आणि त्यांना वॉर्निंग एकशे एकोणपन्नास नोटीस देऊन टाका तुम्हाला रस्त्यावर आणवायचा अधिकार तुम्ही दाखवा आम्हाला कुठल्या कायद्यानं तुम्हाला ती गाडी अडवायचा अधिकार आहे त्या गाडीला पैसे मागायचा अधिकार आहे अजिबात बात नाही तसंच सावकारी बद्दल सुद्धा एआर बी आर सगळे डीडीआर यांनी जागा झालं पाहिजे तुम्ही लिस्ट डिक्लेअर करा ना की बार्शी मध्ये या दहा लोकांकडे कायदेशीर सावकारी करायचा लायसन आहे ते पण दोन टक्के असेल एक टक्का असेल काय टक्केवारी कायद्यानं सरकारनं जे मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे सांगा म्हणजे लोक त्यांच्याकडे जातील फालतूक जेबमध्ये चाललेली दादागिरी गुंडगिरी आणि अनेक जीव या ठिकाणी याचे संसार उद्धवत झाले माई ऐकू गेलाय एखाद्या महिलेचा पती गेलाय मुलांचा बाप गेलाय हे कवा तुमचं हे थांबणार आणि थांबवायचं काम पुण्याईचं काम माझा पोलिसवालाच करू शकतो माझा तहसीलदारच करू शकतो दुसरं कोणाच्या मध्ये ती ताकद नाही आहे आणि त्या दृष्टीकोनातनं या ठिकाणी कामकाज झालं पाहिजे आणि यामध्ये शिवसेना या पूर्ण ताकदीशी या ठिकाणी आम्हाला मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आम्ही बघतो काय करायचं ते कसलं गोडवून बिडाऊन जिथं कुणाच्या आव्हान करू की ज्या गाड्या जपताय तिथं सगळे या आपण ते दे उधळून देऊ काय होता कुठला गुन्हा दाखल होतो बघतो आम्ही परंतु हे नाटकच थांबली पाहिजे आमचा बप्पा लावट आता रिक्षा सेनेचा अध्यक्ष आहे बाप्पा तुझा सुद्धा या ठिकाणी आमचं संघ आहे जर बेकायदेशीर काय चाललं असेल त्याला पाठीशी अजिबात घालायचं नाही आपलं ते काम नाही आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्या खांडवी किंवा काय आणि त्यांचं मी टोल नाक्यावर मागं आंदोलन केलं होतं टोल नाक्यावरती सुद्धा जे काही नेमले जातात आता फार कमी झालेत परंतु तिथं गुंडेगिरी करा जास्त गुन्हे असलेला माणूस मोठा पदाधिकारी दिसला आणि त्यांनी मग गाडी आमच्या माया माऊली माता भगिनी यांना अडवायचं अरवाचे बोलायचं पैसे वसूल करायचे हे चालणार नाही त्यांचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे त्याप्रमाणे त्या पोलिटिशियननी त्यांचं या ठिकाणी व्हेरीफिकेशन केलेलं आहे त्याप्रमाणे ह्या पोरांचं व्हेरिफिकेशन करा एकही एक गुन्हा दाखल असाल त्या पोराला रस्त्यावर येऊ देऊ नका अजिबात त्याला नैतिक अधिकार नाहीये आणि मूळ तर त्या फायनान्स कंपनीला अशा प्रकारे वसुली करण्याचा अधिकार कुठलाही ना नाही अजून एकदा मजा इक्विटा बाकी सगळ्या महिंद्रा फिहेंद्रा कुठले फायनान्स आहेत त्याला आम्ही पत्र शिवसेनेच्या माध्यमातून देतो आणि जर हे चालूच राहिलं तर मात्र आम्ही कायदा हातात घेतला तर ते पोलिसाचा अपयश असेल असं मला या ठिकाणी सांगायचंय पत्रकारांनी सुद्धा ही बाजू थोडी लावून धरली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्याला आव्हान करतो यापुढे आडवा आडवाआडवी करून ते जे रिकव्हरी करणं थांबलं पाहिजे अवैध सावकारी थांबली पाहिजे कायदेशीर सावकार आहे त्यानंच ते सावकारीचा व्यवहार काय असेल तो केला पाहिजे बाकी इतरांना तो अधिकार नाही आहे एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र